सुम सुमन अनिल सूर्यतळे यांच्याकडून पन्नास रुपयाचं दान आलेलं आहे. इंदुबाई पांडुरंग इंदुबाई पांडुरंग सरपाते यांच्याकडून पन्नास किती शंभर रुपयाचं दान आलेलं आहे. ठीक आहे सर, पन्नास रुपये द्या, पन्नास रुपये द्या. हा घ्या. जयशिलाबाई उत्तम पोहरे यांच्याकडून शंभर शंभर रुपयाचं दान आलेलं आहे. धन्यवाद. वैशालीबाई संदीप सरपाते यांच्याकडून पन्नास रुपयाचं दान आलेलं आहे. धन्यवाद. आरुष वैद्य रोहिदास सरपाते यांच्याकडून पन्नास रुपयाचं दान आलेलं आहे. अनुज मंतप कुमार पोहरे निमगावकर यांच्याकडून शंभर रुपयाचं दान आलेलं आहे. धन्यवाद. कुलदीप प्रल्हाद जाधव, संस्कृती प्रल्हाद जाधव सावरगावकर यांच्याकडून पन्नास रुपयाचं दान आलेलं आहे. बायजी प्रताप प्राची प्रल्हाद प्रकाश सोनपारके यांच्याकडून पन्नास रुपयाचं दान आलेलं आहे. गीतांजली शामराव तुपसागरे यांच्याकडून पन्नास रुपयाचं दान आलेलं आहे. दीपाली शंकर गोवंदे यांच्याकडून निवबाई यांच्याकडून पन्नास रुपयाचं दान आलेलं आहे. प्रयागबाई सरियाबाई गंगाधर जाधव सावरगाव दक्षिण यांच्याकडून शंभर रुपयाचं दान आलेलं आहे. धन्यवाद. राहुल वाघमारे यांच्याकडून शंभर रुपयाचं दान आलेलं आहे. धन्यवाद. संघरत्न हनुमंते यांच्याकडून पन्नास रुपयाचं दान आलेलं आहे. धन्यवाद. ठीक आहे सर, ठीक आहे. महादू गणपती गायकवाड पुणेकर यांच्याकडून पन्नास रुपयाचं दान आलेलं आहे. धन्यवाद. सुमित्राबाई कचरू गोडबोले यांच्याकडून पन्नास रुपयाचं दान. सुमित्राबाई कचरू हो नहीं नहीं, ये पूरे जाने के बाद ही अपन ये कर देंगे. यहाँ पे सगळं चलो सगळे हे दान द्यायले सर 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 हे पैसे देऊ लागले, थोडं थांबाया नाही या साईडनं थोडं तिकडून थोडं बाजूला थांबा बरं, थोडं
सर्वांना हार्दिक शुभेच्छा. ज्याप्रमाणे बाबासाहेबांनी समता, बंधुत्व आणि न्याय यासाठी कार्य केलं, त्या पद्धतीने आपण बी कार्य करत अशी अपेक्षा करतो. सर्वांना शुभेच्छा देतो.
थोडं बाजूला थांबा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसव्या जयंतीनिमित्त सर्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करणाऱ्या येणार करण्यासाठी येणाऱ्या सर्व भीमसैनिकांना ॲडव्होकेट रमेश कंधारकर यांचा सप्रेम जय भीम आणि डॉक्टर बाबासाहेब यांना शतशः आम्ही अभिवादन. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कर्तृत्वामुळे आणि त्यांच्या त्यांनी केलेल्या प्रयत्नामुळे आणि संविधानिक अधिकारामुळे सर्व समाजातील घटकांना न्याय मिळत आहे. आज सर्व उपेक्षित समाज हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे जन्मोजन्मी ऋणी राहील.
मी हरिश्चंद्र मनोहर गोडबोले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या आज एकशे चौतीसवी जयंती मोठ्या उत्साहामध्ये नांदेड येथे साजरी होत असून या जयंतीला मोठ्या संख्येने पब्लिकची उपस्थिती आहे आणि नांदेड ता जिल्ह्यामध्ये सर्वात मोठी जयंती म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी होत आहे. त्यानिमित्तानं मी जनतेला आव्हान देऊ शकतो की या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आपला आपणाला सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.
धन्यवाद.
आज परमपूजनीय बोधिसत्व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसावी जयंती अख्ख्या विश्वामध्ये साजरी होत असताना एवढेच नव्हे, विश्वातच नसून अख्ख्या एकशे पन्नास देशामध्ये आज जगभरातील करोडो लोकांच्या मनावर ज्यांनी कर्तृत्वाने राज्य केले अशा विश्वभूषण, विश्वरत्न, भारतरत्न, महाविद्वान, महानायक, अर्थशास्त्री, महान इतिहासकार, संविधान निर्माता, क्रांतीसूर्य, युगपुरुष, परमपूज्य बोधिसत्व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांना, पुतळ्यांना या ठिकाणी विनम्र अभिवादन करण्यासाठी अख्ख्या परिसरातील जनसमुदाय, बौद्ध बांधव महामानवाला अभिवादन करण्यासाठी उपस्थित झालेला आहे. आज नांदेड नगरीमध्ये एवढा मोठा जनसागर महामानवाला पंचांग प्रणाम, विनम्र अभिवादन करत आहे. तेव्हा सर्व धम्म बांधवांना व सर्व मान्यवर या ठिकाणी सामाजिक, धार्मिक, राजकीय, शैक्षणिक, सांस्कृतिक आणि सामाजिक संघटनेच्या वतीनं महामानवाला अभिवादन करत आहे. तेव्हा सर्व सर्वांना या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंती दिनाच्या निमित्तानं मनपूर्वक कोटी कोटी लाख लाख शुभेच्छा या ठिकाणी भारतीय बौद्ध महासभा जिल्हा उत्तर अर्थात भारतीय बौद्ध महासभा मुदखेडच्या वतीनं या ठिकाणी देण्यात येत आहे. सर्वांचा धन्यवाद. जय भीम, जय संविधान, नमो बुद्धाय.
धन्यवाद.
मी ॲडव्होकेट रमेश दौलतराव माने, जिल्हा सत्र न्यायालय नांदेड. आमच्या नांदेड नांदेड जिल्हा सत्र न्यायालयाच्या अभिवक्ता संघाचे अध्यक्ष गोदम गावकर सर आणि आमचे सगळे अ, पदाधिकारी यांच्या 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 वतीने आणि माझ्यासोबत श्री ॲडव्होकेट सोनटक्के आणि ॲडव्होकेट हुके पाटील माझ्यासोबत सध्या आहेत. आमच्या सर्व नांदेड जिल्हा अभिवक्ता संघाच्या वतीने बा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसव्या जयंतीनिमित्त संपूर्ण भारतीय जनतेला हार्दिक हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो. बाबासाहेबांनी दाखवलेल्या मार्गाने सर्व भारतीय लोकांनी आचरण करून व्यवस्थित जगावं ही सदिच्छा व्यक्त करतो. जय भीम.
धन्यवाद.